बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा 68वा वर्धापन दिवस साजरा करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या बहुजन समाजासाठी, गोरगरिबाचे प्रश्न वेशीवर टांगण्यासाठी, खालच्या लोकांना वर आणण्यासाठी शेड्यूल कास्ट फेडरेशन च्या माध्यमातून आपली राजकीय सामाजिक भूमिका सुरू केलेली होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेबांना वाटलं की शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या माध्यमातून जर आपण काम इथून पुढच्या काळात केलं तर फक्त अनुसूचित जाती जमातीसाठीच मला काम करावं लागेल, परंतु या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी मला काम करायचं आहे. या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना मला पुढे घेऊन जायचं आहे. आणि मग हे करायचं असेल तर शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावानं जर आपण एखादा पक्ष आणि संघटना काढली तर जमणार नाही. म्हणून एक व्यापक विचार डोळ्यासमोर घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची त्या काळात घोषणा केली. तो दिवस आजचा आहे, 30 सप्टेंबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनची मिटिंग घेऊन जाहीर केलं की इथून पुढच्या काळामध्ये आपण शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करीत आहोत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून इथून पुढचं आपण काम करायचं. अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष, अनेक लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष. अनेक पक्ष रिपब्लिकन पक्षाचा नाव घेत असताना वेगवेगळ्या विचारांना रिपब्लिकन पक्षाची मांडणी या ठिकाणी असणारे नेते मंडळी करीत आहेत. रिपब्लिकन पक्षाला ABCD करून टाकलेलं या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्यांनी. त्यानंतरच्या काळामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्षच स्वतःच्या भोवती फिरवत स्वतःची खुर्ची कायम ठेवायची, स्वतःचं नेतृत्व कायम ठेवायचं आणि सगळ्या समाजाची वाट लावायची, अशा पद्धतीचं काम रिपब्लिकन पार्टीच्या नेत्यांनी केलं आणि आपापल्या चुली उभ्या करून आपापली राजकीय पोळी भाजण्याचं पाप या ठिकाणच्या असणाऱ्या पुढाऱ्यांनी केलं. मित्रांनो, मी पण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक हाफचड्डीपासूनचा कार्यकर्ता आहे. कॉलेजच्या जीवनापासून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं काम करीत असणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. मी सुरुवातीला आंबेडकर साहेबांना सांगेल की मी रामदास आठवलेच्या नेतृत्वाखाली कॉलेजच्या जीवनामध्ये मी रिपब्लिकन पक्षामध्ये काम करायला सुरुवात केली. रिपब्लिकन पक्षासाठी एवढं काम केलं, एवढं काम केलं की मी माझं मोठेपण सांगत नाही, परंतु बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये माजलगावच्या ठिकाणचा असणारा सभापती पंचायत समितीचा आणि रिपब्लिकन पक्षाचा करणारा एकटा कार्यकर्ता. रामदास आठवलेला माहीत नसताना माजलगाव शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाचा नगरसेवक, नगराध्यक्ष करणारा मी रिपब्लिकन पक्षाचा एक छोटासा कार्यकर्ता. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्त्यांना मोठ्या मोठ्या संधी देण्याचं काम नगरसेवक मी केले, अनेक लोकांना चांगलं काम केलं. परंतु ज्यावेळेस माझी संधी आली साहेब, माझं गाव राजेगाव आहे आणि टाकणवर सरकार राखीव झालं. योगायोगानं माझं शहरातून नाव मी ग्रामीण भागामध्ये टाकलं होतं, माझं गाव राखीव झालं. रिपब्लिकन पक्षाच्या रामदास आठवलेच्या नेत्यांनी अक्षरशः माझं तिकीट 10 लाखामध्ये विकलं. 10 लाखामध्ये माझं तिकीट विकून तिथल्या भाजपच्या त्या काळात युती असणाऱ्या कार्यकर्त्याला त्यांनी दिलं. मग ही चळवळ या ठिकाणी असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन पुढे चालणारे नेते, अशा पद्धतीने चळवळ या ठिकाणच्या असणाऱ्या नेत्यांनी केली, ही मी तुम्हाला सांगतो. त्यामुळं मी विचार केला की आता रिपब्लिकन पक्ष, त्या पक्षामध्ये आपण काम करायचं नाही, मग आता करायचं काय, ही भूमिका माझ्या लक्षात आली. मग काय करावं? मग गंगाराम इंग्लिश नावाचा एक ठाण्यामध्ये एक नेता आपल्या समाजाचा आहे, त्यांनी सगळ्या गायकांना घेऊन, दत्ता शिंदे त्यावेळेस माझे साक्षीदार आहे, गायकांना घेऊन सगळ्या नेत्यांना एकत्र करण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी सांगितले की आपण सगळ्या नेत्यांना एकत्र करू, एकत्र करू असं म्हणत असताना त्यांनीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी काढला, पुन्हा एक गट रिपब्लिकन पक्षाचा निर्माण केला, काहीच आउटपुट निघत नाही. मग आता आम्ही म्हणलं करायचं आपलं आयुष्यात कसं काय करायचं? महाराष्ट्रामध्ये कोणी नेतृत्व आम्हाला दिसत नव्हतं साहेब. माझ्यासारखा एक बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता, आपल्याला माहित आहे की आपलं आयुष्य किती आहे आणि आयुष्यामध्ये काहीतरी बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी, या समाजासाठी, बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षासाठी केलं पाहिजे अशी भावना असणारा मी एक कार्यकर्ता मी विचार करत होतो की काय करायचं. नंतर मग आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी विचार करून एक निर्णय घेतला की मुंबईचेच आपले रिपब्लिकन स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचे मनोजभाई संसारे, आम्ही एक चला म्हणलं आता ह्यांच्यासोबत काम करू. ही माझी व्यथा नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या रिपब्लिकन चळवळीतल्या कार्यकर्त्याची आहे. जे जे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये इमाना इतबारे काम करतात त्या सगळ्या कार्यकर्त्याची माझ्यासारखी व्यथा आहे. म्हणून मी या ठिकाणच्या असणाऱ्या समाजाला, नेत्यांना आणि साहेबांना सांगतो. मग आम्ही विचार केला की त्यांच्यासोबत काम करू, त्यांच्यासोबत आम्ही या ठिकाणी असा मोठा कार्यक्रम घेऊन त्यांच्यासोबत आम्ही जॉईन झालो. दुर्दैवानं त्यांच्यासोबत जॉईन झालो, 3 महिन्यामध्ये लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागल्यानंतर साहेब 2 वर्ष लॉकडाऊन चाललं आणि लॉकडाऊन संपल्यानंतर दुर्दैवानं मनोजभाईची तब्येत डाऊन झाली आणि एक वर्षात मनोजभाई आपल्याला सोडून गेले.
म्हणून आम्ही विचार केला की आता काय करायचं. महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांचा आम्ही विचार करत होतो की कुणाच्या पाठीमागे जायचं, रिपब्लिकन चळवळ घेऊन आपण कुणाच्या पाठीमागे जायचं, कोणत्या नेता आपण निवडायचा. मी गेल्या 1.5 वर्षापूर्वी साहेबांच्या लक्षात आहे, 1.5 वर्षापूर्वी मनोज भाई गेल्यानंतर मी साहेबांचा नंबर शोधून काढला आणि साहेबांना फोन केला, साहेब मी विजय साळवे बोलतोय, माजलगावचा एक रिपब्लिकन चळवळीतला कार्यकर्ता. आणि मी त्यांना म्हणलं की साहेब तुमची या समाजाला गरज आहे, तुम्ही धार्मिक काम करता, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं काम अत्यंत जोरात व्यवस्थितपणे सुरू केलेलं आहे. धार्मिक चळवळीमध्ये साहेबांनी काय केलं आता मी खोलवर जाणार नाही, सगळा समाज जाणकार आहे, कारण साहेबांचं आपल्याला ऐकायचं. साहेबांनी धार्मिक काम बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर पाऊल टाकून करण्याचं काम इमानाद्वारे त्यांनी केलं. सगळ्या देशाला आणि जगाला माहीत झालं की राजरत्न आंबेडकर साहेबांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर धार्मिक काम किती काय केलेलं. त्याच्यानंतर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की सामाजिक, धार्मिक, राजकीय, आर्थिक या समाजाची उन्नती झाली पाहिजे. म्हणून राजरत्न आंबेडकर साहेबांनी पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एक बँक काढून आर्थिक उन्नती पण करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पाऊल उचललं. मित्रांनो, कुठल्याच आपल्या पुढाऱ्यानं उचललं नाही, हे आम्ही सगळं बघत होतो. सोशल मीडियाच्या माध्यमातून, लोकांच्या चर्चेच्या माध्यमातून आम्ही हे बघत होतो. आणि मग मी विचार केला की साहेबांना बोललं पाहिजे आणि साहेबांना बोललो, साहेब तुम्ही सामाजिक, धार्मिक, आर्थिक क्रांती करण्याच्या दिशेनं पाऊल उचललाय, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला रिपब्लिकन पक्षाची वाता आहात तुम्ही. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या रिपब्लिकन पक्षाची घोषणा केली तर रिपब्लिकन पक्ष कुठं आहे? ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं त्या मनुवाद्याच्या मांडीवर बसून गुलगुले खाणारी अवलाद रिपब्लिकन पक्षाचं नाव घेते. आणि ज्या बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं त्या जातीवादी भाजपच्या सोबत तुम्ही जाता आणि या समाजाला सांगता की मी बाबासाहेब आंबेडकरांचा बच्चा आहे. लाज वाटला पाहिजे तुम्हाला. असे जर नेते तुम्हाला सांगतो बाबासाहेबांचं नाव घेऊन, रिपब्लिकन पक्षाचं नाव घेऊन बाबासाहेबांच्या विरोधात दिशेने चाललेत. म्हणून मी विचार केला की साहेब तुमची या समाजाला गरज आहे, रिपब्लिकन पक्षाला पण गरज आहे. तर साहेब मला म्हणले, विजयराव म्हणले नाही, आता तरी माझ्या डोक्यात राजकीय भूमिका घ्यायची काय आलेलं नाही, मी धार्मिक काम करतोय. परंतु त्याच वेळेस साहेब म्हणले, साहेब तुमची आम्ही वाट बघतोय, माझ्यासारखा एक कार्यकर्ता, छोटासा कार्यकर्ता, मी तुमची वाट बघतोय की तुम्ही राजकीय पाऊल कधी उचलता? मीच नाही, महाराष्ट्रातले असंख्य भीमसैनिक आहेत, चांगले चांगले कार्यकर्ते आहेत की तुमची वाट बघतात की तुम्ही राजकीय भूमिका कधी घेतात. ते म्हणले मी घेईल, परंतु आताच घेणार नाही. मग साहेबांना म्हणले की साहेब, जोपर्यंत तुम्ही राजकीय भूमिका घेत नाहीत तोपर्यंत मी एक छोटीशी संघटना काढतो बीड जिल्ह्यामध्ये, कारण कार्यकर्ते कसे, चळवळ थांबली की कार्यकर्ते इकडे तिकडे पळतात. म्हणून मी वैभवजी मी विचार केला की आपण छोटीशी संघटना काढू. मग आपण स्वाभिमानी रिपब्लिकन सेना नावाची संघटना काढली आणि साहेबांनी मला सांगितलं की तुम्ही साहेब तुम्हाला या म्हणलं होतं मी, पण साहेब विदेशामध्ये त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता 15 ऑगस्ट 2023ला. मी साहेबांना बोलवलं होतं, पण साहेब म्हणले मी विदेशामध्ये जाणार आहे, मी आता काय येऊ शकत नाही. परंतु रमाकांत जाधव, सॉरी हा रविकांत जाधव साहेबांनी सांगितलं की तुम्ही त्या कार्यक्रमाला जा. ते आले आणि इथंच अशाच पद्धतीने मोठा छान कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपण रिपब्लिकन स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेची स्थापना केली. आणि रिपब्लिकन पक्षाचे आपले नेते या ठिकाणचे दिनेशजी हनुमंते साहेब, त्यांची माझी अशीच त्यांची गाडी फेल झाली होती माझं धबरगे आणि ते दोघं जण आले होते. जाधव साहेबांनी त्यांना नंबर दिला की आता आपले विजय साळवे आहेत. त्यांनी मला फोन केला, त्यांची माझी जवळजवळ 2 तास गेल्या वर्षीच भेट झाली, 2 तास चर्चा झाली. त्यावेळेस पण आमची चर्चा झाली. ते धार्मिक काम करत होते, त्यांना मी सांगितलं की राजरत्न आंबेडकर साहेबांची या रिपब्लिकन पक्षाला किती गरज आहे. त्यावेळेस आमची 2 तास चर्चा झाली. आणि मग ज्यावेळेस साहेबांनी आता 2 महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये घोषणा केली की मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ पक्ष सुरू करीत आहे, त्यावेळेस दिनेशजीचा मला फोन आला की विजयराव, तुम्ही म्हणले होते की ज्यावेळेस साहेब रिपब्लिकन पक्षाची राजकीय काहीतरी भूमिका घेतील त्यावेळेस तुम्ही आमच्या सोबत असणार. मी म्हणलं साहेब मी तर वाटच बघतोय, welcome. आणि त्यांना सांगितलं की पहिला कार्यक्रम माझा लावला आणि माझं सुदैव आहे ज्या रिपब्लिकन पक्षामध्ये माझं आयुष्य मी घातलं, बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष मोठा झाला पाहिजे यासाठी माझं आयुष्य घातलं, त्यासाठी राजरत्न आंबेडकर साहेबांसारखा नेता पुढे आला आणि त्यांनी आजच्या दिवशी ज्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केली रिपब्लिकन पक्षाची त्या दिवशी मुंबईचा कार्यक्रम कॅन्सल करून माजलगाव सारख्या ठिकाणी छोट्याशा त्यांनी कार्यक्रम दिला. हे मी माझं भाग्य समजतोय. याच्यापेक्षा मला आता चळवळीत काय पाहिजे नाही.
कारण माझं आयुष्य साहेब मी रिपब्लिकन पक्ष उभा झाला पाहिजे, रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उभे झाले पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे गेला पाहिजे म्हणून आपण घालितो. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, छोट्याशा कार्यकर्त्याला ही जर संधी भेटत असेल तर मला ह्याच्यापेक्षा मोठं काही नाही. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं, खूप उशीर झाला आहे, मला आपल्याशी खूप हेच बोलायचं करायचं होतं, मला आंबेडकर साहेबांच्यासाठी पण मला खूप बोलायचं होतं, पण आता वेळेचं गांभीर्य लक्षात घेऊन मी एवढंच आपल्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगतो की मित्र हो, आता बाबासाहेब आंबेडकरांच्या जो खऱ्या अर्थानं सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक परिवर्तनाचा जो रथ आपण अनेक वेळा सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुमच्या ह्याच्यानं जर पुढे नेता आला तर पुढे घेऊन जा, परंतु पाठीमागे तरी खेचण्याचं पाप करू नका. दुर्दैवाने या ठिकाणचे असणारे आपल्या समाजातले पुढारी बाबासाहेब आंबेडकरांचा रथ मागं खेचण्याचं काम करीत आहेत. स्वतःच्यासाठी, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी, स्वतःच्या खुर्चीसाठी, स्वतःचं महत्व मोठं करण्यासाठी, नाव मोठं करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी या ठिकाणच्या असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाचा वापर करीत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो परिवर्तनाचा रथ मागं खेचण्याचं काम करीत आहेत. मला या ठिकाणी स्वाभिमानानं सांगायला हरकत नाही मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांचा आता जो बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जो रथ मागं खेचण्याचं काम करू नका, तिथंच ठेवा. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समक्ष सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक, आर्थिक, धार्मिक, राजकीय जो परिवर्तनाचा रथ आहे तो या ठिकाणी असणारे आपले राजकीय राजरत्न आंबेडकर साहेब पुढे पुढे घेऊन जाणार आहेत, पुढे पुढे घेऊन जाणार आहेत. परंतु या ठिकाणी राजरत्न आंबेडकर साहेब हा बाबासाहेब आंबेडकरांचा परिवर्तनाचा रथ पुढे घेत जात असताना तुम्ही मात्र मागं पडण्याचं काम करायचं नाही. त्यांना साथ द्यायची आहे, त्यांच्या सोबत आपल्याला जायचंय, त्या परिवर्तनाच्या रथाला आपल्याला सगळ्यांना हात लावायचा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो परिवर्तनाचा रथ पुढे पुढे घेऊन या समाजाचं भलं करायचं आहे, या ठिकाणच्या असणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला पुढे घेऊन जायचं आहे. आणि आपल्याला खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जोपर्यंत आमचा समाज राजकीय दृष्ट्या सत्तेमध्ये जात नाही, आमचा माणूस या संसदेमध्ये आमचा आवाज बोलण्यासाठी जात नाही, तोपर्यंत आमचे प्रश्न वेशीला टांगू शकत नाहीत. दुर्दैवानं या ठिकाणचा असणारा आमचा नेता कोणी जात नाही. जे जातेत ते भजे खातेत, गुलगुले खातेत, झोपा काढतेत, काय करतात पत्ता नाही. महाराष्ट्राच्या संसदेमध्ये बघा, विधानसभेमध्ये कोण जात आहे, काय बोलते, बाबासाहेबांच्या जागेला निवडून येतात, काय करतात, कोण गेलेत, काय पत्ता नाही. म्हणून राजरत्न आंबेडकर साहेबांनी फार विचार करून, कुणाच्या डोक्यात आलं असं नसल, मी तर पहिल्यांदा आंबेडकर साहेबांचा, राजरत्न आंबेडकर साहेबांचा फॅन आहे. मला वेगळं समजू नका, परंतु माझे सेन्स आणि साहेबांचे सेन्स थोडे थोडे वैचारिक सारखे दिसतात. राजरत्न आंबेडकर साहेबांनी जी भूमिका घेतलेली आहे, आज मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी येणार होते.
माजलगावच्या बऱ्याच लोकांनी देव पाण्यात ठेवला होता की मनोज दादा येणारच नाही. ज्या दिवशी पोस्टर निघलं, हे मनोज जरांगे कशाला येतील, मनोज जरांगे कशाला येतील, पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसले, बघा बसले, आता येतच नाही. म्हणजे लोकांना वाटत होतं जरांगे पाटील येणार नाहीत, परंतु आम्हाला पाटलांनी मला शब्द दिला होता की माझ्या पायात थोडं बळ आलं. आंबेडकर साहेबांचा कार्यक्रम आहे ना, मला म्हणले विजय भाऊ माझ्यासोबत होते वावळ, माझ्या पायात थोडं बळ आलं तुम्ही ह्या कार्यक्रमाला येणार आहे, परंतु दुर्दैव साहेबांची तब्येत बिघडलेली आहे, सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं ज्यांना वाटतंय नाही आले त्यांना जास्त विचार करू नका. साहेब या ठिकाणी आले तरी नसले, परंतु आम्हाला माहित आहे की साहेब विचारानं आमच्या सोबत आहे. जिथं जिथं राजरत्न आंबेडकर साहेब आहेत तिथं तरी इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटील आहेत. साहेब तुम्हाला माहित नाही, मी या कार्यक्रमाचं इन्व्हिटेशन देण्यासाठी जरांगे पाटलाला भेटायला गेलो. येवल्याला कार्यक्रम होता, गोधडी बैठक दिले की तिथं भाषण काय केलं जरांगे पाटलांनी, अरे बाकीच्या जागा जाऊ द्या, परंतु महाराष्ट्रातल्या एससीच्या 36 जागा आम्ही निवडून आणील. तिथं आम्ही कुणीच नव्हतो, आंबेडकर साहेब नव्हते, आम्ही नव्हतो, आम्ही रस्त्यावर उभे होतो विजय भाऊच्या तिथं. त्यांनी तिथं घोषणा केली की महाराष्ट्रातल्या 36 जागा कशा येत नाहीत एससीच्या, ओपनच्या नाही म्हणले ते, एससीच्या जागा कशा निवडून येत नाहीत मी बघतो म्हणले पठ्ठ्या. त्यावेळेस मी विचार केला की एससीच्या जागा हे कशा आणू शकतात. मग माझ्या लक्षात आलं की ही जोडी आहे, ही जोडी आहे. आणि इथल्या महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या पुढाऱ्याला या सभेतून आमचं आव्हान आहे, तुम्ही आम्हाला मच्छू पच्चू समजू नका. जर आंबेडकर साहेबांनी आणि जरांगे पाटलांनी जर राजकीय भूमिका खरंच या निवडणुकीमध्ये घेतली 2024च्या विधानसभेच्या, महाराष्ट्रामध्ये एक वेगळं परिवर्तन, राजकीय परिवर्तन आल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो, याची खात्री आम्हाला. परंतु बघूया आता काय काय होत आहे. परंतु एक तुम्हाला सांगतो, आता मात्र बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पक्ष मागे जाणार नाही, बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष पुढे जाणार आहे. या महाराष्ट्र, या बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यातल्या तमाम भीम सैनिकांना, सगळ्या जाती धर्माच्या पोरांना, मुसलमानाच्या पोरांना, मराठ्याच्या पोरांना, धनगराच्या पोरांना, सगळ्या जाती धर्माच्या पोरांना आव्हान करतोय की राजरत्न आंबेडकर साहेब हे बाबासाहेबांचा विचार पुढे घेऊन चालले. रिपब्लिकन पक्ष जातीपुरता नाही, सगळ्या जाती धर्मांना पुढे घेऊन जाणारा रिपब्लिकन पक्ष आहे. या रिपब्लिकन पक्षामध्ये तुम्ही सामील व्हावं आणि आपली आर्थिक राजकीय उन्नती करण्यासाठी कामाला पुढे यावं एवढी विनंती करतो. आणि राजरत्न आंबेडकर साहेबांना त्यांनी जर रिपब्लिकन पक्षाची घोषणा केलेली आहे. तर रिपब्लिकन पक्ष बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला अभिप्रेत असलेला रिपब्लिकन पक्ष त्यांच्या हातून घडावा अशी भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.